परिवाराच्या माध्यमातून आम्ही 2 ऑक्टोबरला या ठिकाणी करत असतो. आणि दोघांनाही मी सांगितलेलं आहे, काकडेंना आणि पालवेंना, की ज्या दिवशी असं वाटेल की तुमच्याकडे आता आर्थिक बाजू तुमची एकदम कमकुवत झालेली आहे, फक्त त्या दिवशी सांगा, तिथून तुम्हाला कधी हा प्रसंग येणार नाही. कारण की एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा अर्बनसारखी अतिशय अर्थक्षम संस्था या ठिकाणी आहे. इतके उपक्रम आम्ही राबवतो, इतक्या ठिकाणी पैसा देतो, तर इतक्या चांगल्या कामाला जर थोडाफार पैसा लागला बुलढाणा अर्बनचा, तर तोही काही पैसा माझा नाही आहे, चांडक परिवाराचा नाही आहे. या जिल्ह्यामधले 2-2.5 लाख लोक आज बुलढाणा अर्बनचे सदस्य आहेत, ते बुलढाणा अर्बनशी व्यवहार करतात, त्यातलेच पैसा मी या ठिकाणी देतो. आम्ही काही वेगळे पैसे या ठिकाणी देत नाही. तरी पण आपल्याला जर जे काही शक्य असेल आपण करावं, कारण की आपण बऱ्याच लोकांच्या दान देण्याच्या जागा वेगळ्या असतात, मोठमोठ्या कथा होतात. एका कथेला काही काही महाराजांचं बजेट ऐकलं तर 25 लाख 30 लाख रुपये महाराजांचं बजेट असते. आणि महाराज कथेमध्ये सांगतात, जीवन में क्या रखा है, सब यही तो छोड़ के जाना है, साथ में क्या आने वाला है, हे सांगायचे 5 लाख रुपये घेतात महाराज. तर असं त्यांच्यावरती आपण, मी टीका करत नाही, पण त्यांच्यावरती किती विश्वास करायचा नाही करायचा. आपण दिलेल्या रुपयाचा आपल्याला ताबडतोब इफेक्ट दिसतो ना, ताबडतोब तुमच्या रुपयाचं काहीतरी या ठिकाणी काम होतं. त्यामुळे दान कुठे करावं त्याचा सुद्धा सगळ्यांनी अभ्यास करावा. आरती पालवे, नंदू पालवे यांच्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो की यांना असंच ईश्वराने बळ द्यावं.